खेड नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसचा आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि आज अ, प्रचाराच्या शेवटच्या दिवशी माझी खेडवासियाशी विनंती आहे, नम्रपणे विनंती, हात जोडून विनंती आहे की आपण विचारपूर्वक मतदान करा. कारण आपण बघितले काही वर्षापूर्वीच, म्हणजे आज वीस वर्षापूर्वी शिवसेना मनसेची सत्ता होती. आता आपल्याला बदलाव पाहिजे, बदलाव केला पाहिजे. कारण आपण बघितलेत ह्याच्यापूर्वी एक वर्षापूर्वी, एक दीड वर्षापूर्वी एक परिपत्रक निघाला होता आणि त्या परिपत्रकमध्ये असा उल्लेख केला होता की खेड नगर परिषद ही भ्रष्टाचार मुक्त करून टाकू. मग आता काय झाला, भ्रष्टाचार मुक्त झाली? ज्याच्यावर आरोप केले होते तेच त्यांच्या संगती गेलेत आणि आज निवडणूक युतीत लढत आहे. हे लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. आज खासदारकी आणि आमदारकीच्या वेळे ज्या लोकांनी एक समाजामध्ये जाऊन उलटा प्रचार केला होता, ह्यांना मतदान करू नको, आज तेच ह्या पक्षाचे उमेदवार म्हणून खेडमध्ये निवडणूक लढत आहे. की अशा म उमेदवारांना मतदान करायचं, काय विश्वास करायचं, ह्यावर खेडवासियांनी लक्षात ठेवलं पाहिजे आणि विचारपूर्वक मतदान केलं पाहिजे. आज महाविकास आघाडी याची नगराध्यक्षा आदरणीय सपनाताई ही ग्रॅज्युएट उमेदवार आहे आणि कलकलीचं का काम करणारी उमेदवार आहे. आज ती खेड शहरामध्ये आपण बघितलं असेल आणि पुरा शे खेड शहर गवाही देतो आहे, ती घरोघरी जाऊन मतदाराला मिळून मतदाराशी बोलून प्रचार करत आहे. आज महाविकास आघाडीचे पंधरा उमेदवार हे ग्रॅज्युएट आहेत आणि ग्रॅज्युएट असल्यामुळे काम कसं होईल, काम कसं करायचं हे त्यांच्या रक्तामध्ये कुठून भरलेलं आहे. त्याच्याकरिता आपण आज उद्या जो मतदान होणार आहे विचारपूर्वक मत मतदान करून महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत, एकतर मशाल, त्यांचे चिन्ह मशाल एक आहे, एक हाताचा पंजा, तुतारी आहे, घडियाल आहे आणि इंजन आहे. हे पाच जे चिन्ह आहेत त्या चिन्हावर जिथं जिथं ज्या ज्या चिन्हाचे मत उमेदवार असतील त्याच चिन्हाला मतदान करून ह्यांनाच विजयी करा. कारण आपल्याला विकास, खेडचा विकास क करण्याकरिता ह्यांची गरज आहे. आज तुम्ही बघताव आज या रोडाची काय परिस्थिती आहे खेडच्या, किती धुरळा उडतोय, किती आज लोक रिक्षावाल्यांना तुम्ही जाऊन विचारलेत ते तुम्हाला सांगतील की आज ह्या धुरळ्यामुळे किती माणसाला आजार पण येतोय. त्याची कुणाला पर्वा न करता, पर्वा नसल्या नसल्याने फक्त आणि फक्त आपली राजनीती करण्याकरिता आणि आपले उमेदवार जिंकवण्याकरिता अपप्रचार करून लोकांचे मतं घेण्याचा प्रयास खेडमध्ये सुरू आहे. त्या त्याच्याकरिता खेडच्या जनतेने यावर लक्ष द्यावा आणि खेडच्या जनतेने विचारपूर्वक आता विचार करण्याची अतिशय गरज आहे खेडच्या जनतेला. आज पाणीचा प्रश्न असू दे, गटाराचा प्रश्न असू दे, खाली मार्केटचा प्रश्न असू द्या, आज खाली आज तुम्ही बघा किती वर्षे झाली पुराचा पाणी खेड सिटीमध्ये दाखल होतो आहे, खेड बाजारामध्ये दाखल होतो आहे. त्याच्यासाठी उपाय काय? अजूनपर्यंत काय उपाय केलेला नाही आहे आणि ह्या हे उपाय करणार पण नाही, कारण ह्यांना फक्त मताची गरज आहे, ह्यांना दुसऱ्या कुठल्याही वस्तूची गरज नाही आहे. तेव्हा आपल्याशी कळकळीची विनंती आहे, आपल्याला खेड शहरामध्ये येणारा पुराचा पाणी थांबवला पाहिजे, लोकांना पाणी भेट पिण्याकरता पाणी भेटलं पाहिजे, लोकांना रस्ते बनले पाहिजे, लोकांना जो आजारपण या रस्त्याच्या धुरलामुळे येते ते कुठेतरी थांबवला पाहिजे. ह्याच्याकरिता महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांनाच मतदान करा आपण, ही आपल्याशी कळकळीची विनंती आहे. आता कोण कुठून आला आहे, कोण कुठून आला आहे, कोण काय स्टेटमेंट देतो आहे, कोण काय व्हिडिओ पाठवतो आहे, यावर कोणीही लक्ष देऊ नको. आता फक्त आणि फक्त कुठंतरी एक तेढ निर्माण करून मतदान मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. ह्यावर खेडच्या जनतेने लक्ष देऊ नको. परत विनंती करतोय, खेडच्या जनतेने ह्यावर लक्ष देऊ नको. आपली पब्लिसिटी करण्याकरिता काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत, त्यावरसुद्धा लक्ष देऊ नको. आपण फक्त आणि फक्त उद्या होणारा मतदानावर लक्ष द्या आणि मतदान महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांनाच करा. मना फार काही बोलायचं होतं, परंतु उद्या मतदान आहे आणि आता खेडची जनता हे सर्व जे प्रकार चालले आहेत ते जाणत आहे. त्याच्याकरिता मी परत विनंती करून थांबतो इथं. आपल्याशी विनंती आहे, हात जोडून खेडच्या जनतेची विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की विचार करा, बघा जे झालं आहे ते पण तुमच्यासमोर आहे, जे नाही झालं आहे ते पण तुमच्यासमोर आहे आणि जे होणार आहे ते पण तुमच्यासमोर आहे. आणि तुम्हाला जर आपला विकास खेडचा पाहिजे असेल तर एक वेळा महाविकास आघाडीवर विश्वास करा, महाविकास आघाडीला मतदान द्या. आपल्या खेडचा जो वातावरण आहे, खेडचा जो विकास आहे कसा होईल हे आपण आपल्या नजरेने पाहाल. तेव्हा एक वेळा एवढी वर्षा विश्वास केलेत ना विरोधकांवर, आता एक वेळा एक वेळा एक वेळा खेडच्या महाविकास आघाडीवर विश्वास करा आणि खेडचा विकास बघा. आणि तुम्हाला परत सांगतोय, आपली नगराध्यक्षा जी उमेदवार आहेत ती एम कॉम आहे, एम कॉम. आणि त्या ज्या प्रकारे त्यांनी प्रचार केलेला आहे तो आपण जर बघितला असाल तर मी शंभर टक्के जाणू आपल्याला सांगू इच्छितो की ही जी आपली नगराध्यक्ष उमेदवार आहेत खेडच्या विकासासाठी ह्या नगराध्यक्षाचा मोठा वाटा राहील खेडच्या विकासासाठी. ही आपल्याशी परत कळकळीची विनंती आहे की बघा, विचारपूर्वक मतदान करा.